ठीक. प्रशांत, आपलं स्वागत करतो भूजलधारावर. आज हा पॉईंट काढलाय अशोक पवार, आणि हा पॉईंट ह्यांना म्हणजे नंबर दिला होता काळे साहेबांनी, तर ओळखीतून आलेले आहेत आणि माझ्या घरा जवळच आहे.
पवार. हा.
जवळपास एक ते दीड इंची पाणी आरामात मिळायला पाहिजे असा पॉईंट दाखवतोय. शेवटी नव्याण्णव टक्के प्रयत्न असतात आणि एक एक टक्का त्यांचं नशीब लागते, त्याशिवाय काहीच होत नाही. आणि जर ते एक टक्का मिळाला तर शंभर टक्के इथं पाणीच वाहताना दिसणार आहे. तर पॉईंट एकदम चांगला आहे. पाहू उद्या एक ते दोन दिवसात हा बोरवेल पॉईंट होऊन जाईल. रिझल्ट लवकरच तुम्हाला यूट्यूबवर भूजलधारा आणि बोरवेल रिसर्च दोन्ही चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद.
चालू केलं तर माझ्या अंगात सगळे येते.
आडवं
बघा, आडवं काय
आडवं सांगितलं, उभं कशाला घेतलं?
उभं नाही ती येत पाणी, माहिती आहे का तुम्हाला?
बस कर.